रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आमची बस निघालेली आहे एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी तारला येथे. तर तुम्ही पाहू शकता सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि घोरपडे परिवारांचे हे सर्व मित्रपरिवार, त्याचबरोबर त्यांचे सहकुटुंब या कार्यक्रमाला निघालेले आहेत.
झोपायला लागला का लगेच? शौर्या झोपलेले आहेत, काका झोपलेले आहेत,
आणि थोड्याच वेळात तुम्हाला सर्व तिथलं एकविराईचं झालेलं दर्शन तुम्हाला पाहायला भेटेल.
काका जागे आहेत. तर अशा पद्धतीने निघा आपण आणि वाटेमध्ये आता मस्त धमाल मस्ती करणार आहोत. 5 वाजलेले आहेत, आम्ही एकविराला पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मस्त देव पण तयार आहेत. आणि एकविरा इथे एकविराईचा जो शक्तिपीठ पायथा मंदिर आहे वेहेरगावचा, ते तुम्ही बघू शकता. आता सकाळचे पहाटे 5 वाजलेले आहेत आणि हे मंदिराचं जे दर्शन आहे ते तुम्ही दर्शन घडू शकता इथे. आणि इथे आमचे देव पण तयार आहेत आणि सर्वजण अजून उतरत आहेत बसमधून. देवांना घेऊन आपण निघालोय आता आणि एकविराईचं दर्शन आम्हाला इथं घडणार आहे. इथून आम्ही चालत जाणार आहोत, डोंगर चढणार आहोत आता. इथे आल्यानंतर इथे साईडला एक मूर्ती आणि या मंदिराचं बांधकाम करणं चालू आहे. अजून याचं बांधकाम पूर्ण नाही झालं आहे. याचं दर्शन मी तुम्हाला घडवतो. मंदिर हे एकविराचं पायथा मंदिर आहे आणि इथून आता आम्ही डोंगर चढणार आहोत एकविरेला. आमच्या सर्व लोकांची तयारी झालेली आहे यायची आणि बस थांबलेली आहे. पहाटेचे 5 वाजलेले आहेत ऑलमोस्ट आणि पहाटे 5 वाजता आम्ही इथे उतरलो. आमचे देव पण तयार आहेत आणि बाकीचे सगळेजण तयार झाले आहेत. आता आम्ही निघालोय मंदिराला. डोंगर चढण्यासाठी आमची ही टीम तयार आहे. घोरपडे परिवार पूर्णपणे आता डोंगर चढण्यासाठी येत आहेत. तर पाहू शकता इथूनच डोंगराची पहिली पायरी आणि इथूनच चढायचं आहे आपल्याला.
बिना चपलांचा झाले.
त्याचबरोबर आणि हे देव सगळ्यात मागे आहेत, हे सुद्धा येत आहेत. आम्ही पहाटेचे 5 वाजता हे मंदिर चढत आहोत आणि कारण पहाटे 5 वाजता गर्दी नसते आणि आम्हाला पुढचा प्रवास सुद्धा करायचा आहे. शौर्या, चढणार आहेस तू डोंगर एकविरेला? इथे माऊली पण आहे.
काय आता
असं नाही तो जिद्दी नाही, त्यात होत नाही तर तो नाही होत.
तुझी इच्छा असेल तर घे बाबा उचलून. <laughs> एकविराचं डोंगर चढताना आम्हाला इथे ठिकठिकाणी जांभळे दिसली, उंबर आणि जांभळ दिसलं. आई वगैरे थोडस सावकाश येत आहेत, त्यांना दम लागतोय. चढ उतार अनुभवताना तुम्ही पाहू शकता खूप दम लागलाय. आता चालवणं नाही होत आहे थोडस. दिसणारं गाव तुम्ही पाहू शकता, कार्ला. तर इथून आता आपण डायरेक्ट मंदिरालाच जाणार आहोत. थोडेसेच पायऱ्या राहिलेले आहेत.
एवढीच जागा जास्त आहे, इथून या.
<laughs> कसं वाटतंय आई?
आई व्यवस्थित वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतंय.
एवढीच जागा.
कुठून आले? कोणतं गाव? पुण्यावरून. लोक पुण्यावरून सुद्धा ते येत आहेत. त्याचबरोबर आता थोडंसंच राहिलंय. इथे एक दुकान चालू आहे जिथे एकविराईचे फोटोज वगैरे मिळतात, प्रसाद वगैरे तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. फायनली आपण पोहोचलेलो आहोत एकविराला आणि आई वगैरे येत आहेत अजून थोडंसं. आता आपण जवळपास प्रवेशद्वार आहे, कोंबडी आवरत आहे.
आता इथं हा प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारमधून आपण आतमध्ये आलोय तर इथं डोंगर पाहायला भेटेल, गाव पण पाहायला भेटेल. खूप सुंदर असा नजारा आहे, कारण सकाळचे आता 5:30 वाजून गेलेले आहेत आणि रांगेत दर्शन घ्यावे इथं लिहिलेलं आहे. तर खूप छान वाटत आहे. आणि फायनली आई वगैरे येतात, आता सगळं झालं. इथं भरपूर सारे लोक, आपले सगळे लोक इथं आलेले आहेत. आणि हे डोंगर तुम्ही बघू शकता, एकवीराईचं हे सुंदर असं मंदिर आणि त्या मंदिराचं दर्शन आम्हाला इथं घडत आहे. मंदिराच्या दर्शनासाठी आता सर्वजण निघालेले आहेत. तर पाहू शकता इथं थोडंसं आता रिलॅक्स झाले सगळे. आणि माऊली काय मस्ती करतोय, घेणार आहे ना दर्शन? तर फायनली आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहोत एकवीराईचं दर्शन घेण्यासाठी. आईच्या मंदिरामध्ये तरी आलो, पण इथे 7 वाजता अभिषेक होणार आहे आणि त्या अभिषेकसाठी आम्हाला परत थांबावं लागलं 1 तास, कारण आता ऑलमोस्ट 5:45 वाजले होते, म्हणजे 6 समजा, तर 1 तास सव्वा तास आम्हाला अजून म्हणजे थांबावं लागणार आहे. आणि थांबल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा अभिषेक करूनच इथून निघणार आहोत. तर सर्वजण आमचे बसलेली आहे, तुम्ही बघू शकता बसण्यासाठी इथे जागा आहे. आमची शौर्या मस्ती करते माझ्यासोबत, बोलते की मला पाया पडायचा. कुठे पाया पडायचा? पड जा, पड जा. <laughs> कुठे पडणार आहे इथं? तुळशीला. शौर्या तुझा मित्र कुठे गेला? मित्र कुठे गेला? अगं इथं होता ना एक, आत्ता फिरत होता. कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला तो छोटा पिल्लू कुठे गेला? तर एकवीराच्या डोंगरावरती आल्यानंतर शौर्या या छोट्याशा कुत्र्याच्या पिल्लू सोबत खेळत आहे. कुठे गेला? आज शौर्याचे सगळे मित्र प्राणी इकडेच आलेले आहेत वाटतं. <laughs> तर शौर्य आणि माऊली आता एन्जॉय करतायत एकविरेवरती. एकविराच्या डोंगरावरती येऊन आम्ही मंदिराच्या जवळ 1 तास आमच्याकडे वेळ आहे, तर आम्ही इथे एन्जॉय करतोय. बघा इथं हा पण आला, भूषण ना तुझं नाव?
भूपेश.
भूपेश. हा भूपेश पण आला.
अरे मला.
तर सकाळ सकाळी आम्हाला इथे खारुताई सुद्धा दिसली, जे उंबर खाताना इथे दिसत आहे.
उंबर खाते.
एकवीर काय खाते बघा, हे शौर्या बोलते की उंबर खाते आणि एकदम कोपऱ्यात बसलाय बघ.
उंबर.
नाही दिसत, मला दिसला बाबा.
लीडर आहे, लीडर.
ये सब चिल्ली पिल्ली कंपनी क्या कर रही है इधर?
खारुताई को ना बंबारी उतर रहे.
क्या होता रे? खारुताई को बमबारी उतर रहे, ऐसा मत मारो यार खारुताई को.
नाही, मी तर उमरा पडतो.
अरे ऐसा मारना का नहीं रे, असं मारायचं नाही रे.
त्याला मारतोय. नाही मारलं.
अरे शौर्या कुठे आहे?
मी उमरा दगड घेऊन.
शौर्या, तू शौर्या आहे का? शौर्या काय आहे, म्हणजे काय आहे असं, म्हणजे मारणं बरोबर आहे का? तूच सांग.
मी तर नाही मारत.
तुझ्या मित्रांना मारतात यार. हा
माकड आहे, माकड.
कुठे आहे? ते पण शौर्याचा मित्र आहे. तो कुत्रा पण शौर्याचा मित्र आहे, तो खारू तो पण शौर्याचा मित्र आहे.
माझा कुत्रा मित्र आहे माझा पण.
आणि खारुताई कोणाचा मित्र आहे?
थोडा वाचला.
शौर्या तुझा मित्र कोण आहे? खारुताई आहे का? आणि माकड?
माकड.
माकड, कुत्रा आणि खारुताई तिन्ही आहेत तुझे मित्र.
अजून आहे ना चिमणी.
चिमणी पण आहे का? कुठे आहे दाखव.
चिमणी होती इथं.
नाही
होती इथं.
असली तर दाखव, नसली तर नाही तुझे मित्र मग, आहे की नाही? हो आगा मुरळी इकडे बघा, भंडार लावा आम्हाला जरा. मंदिरावरती सध्या अभिषेक चालू आहे आणि इकडे मस्त माकड आणि इकडे 2-3 माकड आम्हाला पाहायला भेटले. शिवाय इथे हा बघा एक छोटासा असा कुत्र्याचा पिल्लू आहे, तो कायम त्या माकडांसोबत खेळतोय आणि हा सुद्धा खूप क्यूट आहे. हा उंबर खातोय बघा वरती जाऊन, किती मस्त असं
एरोप्लेन वरतून चाललाय.
छान दिसतोय तो. होय दादा इकडे बघ, हे बघ इकडे बघतोय, इकडे बघ म्हणल्यानंतर बघतोय तो. होय
मला पण शपूर यांना.
आईचं दर्शन आमचं घडलेलं आहे आणि बाकीचे आता सर्व टीम्स बाहेर निघताना तुम्ही पाहू शकता. आणि आता तुम्ही आपली टीम सर्व निघालेली आहे. मंदिराचं दर्शन चांगलं झालं.
मंगळवारी आम्ही आईला जाऊ,
मंगेश भाऊ गाणं म्हणतायत.
आई सुखी ठेवा लेकरांना, हेच मागणं माझे माऊली, दरवर्षाचे वर्षाला येऊ आईचे जत्रेला, आईला भंडारा उधळायला, माझ्या आईचे पालखीला.
मस्त मस्त, खूप छान खूप छान. मंगेश भाऊ तसे गायकच आहेत, एकदम भारी गायक आहेत आणि खूप छान वाटलं. आणि आता बाहेरचं सीन मी तुम्हाला सर्व दाखवतो, खूप छान वाटलं. सर्व सीन जे आहे ते तुम्ही पाहू शकता. इथे सुंदर असं घर वगैरे तुम्हाला इथं दिसत आहेत. हे डोंगर आहे आणि हेच ते एकविराईचं हे मंदिर. काहीच रांग नव्हती आज, तर भली मोठी रांग आता लागत चालली आहे आणि खूप मोठी रांग इथं आता वाढतच जाणार आहे. दुपारी खूप मोठी रांग असते इथं. आज मंगळवार पण आहे. एकवीरा आईच्या दर्शनाला अनेक लोक खूप भक्तिभावानी खूप लांबून येतात. आणि इथे आता आमची टीम्स इथे काय करणार आहे, आता इथं कोंबडा उडवण्याचा कार्यक्रम आहे.
पहिले 5ला आरती व्हायच्या,
वातावरणामध्ये आता मस्त फोटो निघतील. पहाटे आलो होतो त्यामुळे आता तुम्ही बघू शकता हे डोंगर आणि इथे एकवीराईचं जे मंदिर आहे ते मंदिर एकदम खूप छान दिसत आहे. आणि इथे दर्शनाला लागलेली रांग तुम्ही पाहू शकता, खूप भाविक आणि आता असंच भाविक वाढत आहेत. खूप छान असं मंदिर आहे, तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला खूप छान वाटेल. इथे एकदम जुन्या काळातले लेणी सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. आणि एकविराईचं दर्शन झाल्यानंतर बाहेरचं आता हे कोंबडा आहे आणि हे कोंबडा आता आम्ही इथे उडवणार आहोत एकविराईच्या दर्शनाला. इथे पूर्ण ही घोरपडे फॅमिली इथे आलेली आहे आणि तुला उडवताना तुम्ही पाहू शकता. माऊली आणि शौर्य <laughs> कायमच दिसत आहेत. माऊली शौर्या, हे कोंबडा तू उडवणार आहेस का?
तांदूळ तूच घे ना, टाक ना.
आता हे कोंबडा आपल्याला इथे उडवला जाईल.
बोलला ना तुम्ही कॅमेरा.
आता एकदम मस्त असं ते आणि हातामध्ये त्यांचा कोंबडा आहे.
इथे राहा, इथे राहा, मी इकडनं घेतो.
तरी संपूर्ण फॅमिली तुम्ही पाहू शकता. आणि इथे वरती कोंबडा उडणार आहे आता. तर अशा पद्धतीने कोंबडा उडालेला आहे. एकवीरा आईच्या मंदिराचा हा कोंबडा उडाला आणि इथे सर्व फॅमिली सुद्धा खूप खुश.
कुठं आपले?
पायरी एक एक चढताना. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, आम्ही आता खाली निघालेलो आहोत. फिरत असताना तुम्ही ते खालचा हा नजारा, हा सीन्स तुम्ही पाहू शकता. आणि
तू आई ना तो अच्छी बात है, चल.
उतरलोय एकविराईचं हे सर्व पायऱ्या आणि आता मी चाललोय बसकडे. अशा पद्धतीने आमचं दर्शन झालं. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. बाय.